नमस्कार, मी डॉक्टर शोभा अरुण उंचेगावकर, औरंगाबाद. अंधकासुर वध. अंधकासुराचे अत्याचार दिवसेंदिवस वाढतच होते. त्याने स्वर्गांचा विध्वंस केला. इंद्र त्याच्या भीतीमुळे पळून गेला. त्याने उच्चश्रवा घोड्याचे अपहरण केले. जो कोणी यज्ञ करत असेल तर त्यामध्ये अंधक बाधा आणायचा. लोकांनी त्याच्या भीतीमुळे यज्ञ तप करणे सोडून दिले. वायू आणि सूर्य त्याच्या इच्छेप्रमाणे भ्रमण करू लागले. चंद्र, नक्षत्र, तारे त्यांची आज्ञा मानू लागले. त्याच्या भीतीमुळे लोकांना ओंकार षटकाराचे उच्चारण करणे सोडून दिले. देवता, दैत्य, किन्नर, यक्ष, गंधर्व, अप्सरा त्याच्या इशाऱ्यावर नाचू लागले. अंधक महाबलवान होता. कोणाचाच त्याच्या पुढे टिकाव लागायचा नाही. अंधकासुराचा भयंकर उत्पातामुळे देवगण व ऋषीगण चिंतित झाले. तेव्हा सर्वांनी देवर्षी नारदांचा सल्ला घ्यायचे ठरवले. नारद म्हणाले, एकट्या भोलेनाथाशिवाय दुसरा कोणीच अंधकाला मारू शकत नाही. देवगुरु बृहस्पतीने सुद्धा नारदाच्या मागण्याला पुष्टी दिली. तेव्हा सर्व देव म्हणाले, हे नारदा, आपणच काहीतरी असं करा ज्यामुळे भगवान शिवशंकर अंधकावर क्रोधित होऊन त्याचं भस्म करतील. या संकटसमयी आपण आमची रक्षा करू शकता. ब्राह्मणांनी, ऋषींनी पण नारदाची स्तुती केली. त्यामुळे नारद प्रसन्न झाले आणि त्यांनी अंधकापासून सुटकेसाठी काहीतरी उपाय करायचे आश्वासन देवगण आणि ऋषीगणांना दिले. मग सर्वांच्या कल्याणाची कामना करत नारद तिथून निघाले. नारद सरळ मंदार पर्वतावर आले. भगवान शिवशंकर नेहमी मंदारवनात मध्यभागी राहत असत. तिथे नारदांनी शंकराची अनुमती घेऊन स्वर्गीय सुगंधित फुलांची माळा धारण केली आणि नारद अंधकाकडे आला. त्या सुगंधित पुष्पांनी अंधक मोहित झाला. त्याने नारद मुनींचा सत्कार केला आणि म्हणाला, हे मुनिवर, ही पुष्पे आपणास कुठून मिळाली? हा सुगंध मला अत्यंत प्रिय आहे. ही पुष्पे कुठल्या स्थानी मिळतील? त्या स्थानाचा स्वामी कोण आहे? हे आपण कृपा करून मला सांगताल का?
तेव्हा नारद हसून म्हणाले, हे दानवराज, आपल्यासाठी या जगात सर्व काही सहज शक्य आहे. मंदार पर्वतावर काम्यक नावाचं उपवन आहे. ही सुगंधित फुले मला तिथेच प्राप्त झाली. हे उपवन भगवान शिवशंकराने बनवले आहे. नाना प्रकारचे वेशधारी शिवगण सदैव या वनाचे रक्षण करत असतात. शंकराच्या आज्ञेशिवाय इथे कोणी येऊ शकत किंवा जाऊ शकत नाही. ह्या पुष्पास मंदार पुष्प असे म्हणतात. त्यामुळे शंकराच्या आज्ञेशिवाय कोणासही हे मंदार पुष्प प्राप्त होऊ शकत नाही. नारद पुढे म्हणाले, या मंदार पुष्पाचे महात्म्य फार मोठे आहे. स्त्री किंवा मनी काही मागाल तर तो मंदार पुष्प प्राप्त करून देतो. सूर्यचंद्राचा प्रकाश व काम्यक उपवनात पोहोचत नाही, तर मंदार पुष्पांच्या स्वयंप्रकाशामुळे हे उपवन देदीप्यमान दिसते. हे दैत्यराज, तिथल्या वृक्षामधून नाना प्रकारचे सुगंध येत असतात. या उपवनात तहान, भूक किंवा चिंता माणसाला सतावत नाही. या उपवनातील एक दिवसाचा निवास इंद्रलोक जिंकण्यास समान आहे. असं सुख दुसऱ्या कुठल्याच स्थळी प्राप्त होऊ शकत नाही. नारदाने केलेल्या काम्यक उपवनाचे वर्णन ऐकून अंधकासूर त्या उपवनात जाण्यास उत्सुक झाला आणि आपला विशिष्ट दानव सहकाऱ्यांबरोबर उपवनासाठी रवाना झाला. मंदार पर्वत सदैव मेघाने आच्छादित असायचा. या पर्वतावर असंख्य सिंह आणि महर्षी गण निवास करायचे. या पर्वतावर अनेक प्रकारच्या डाळिंबाचे आणि सफरचंदाचे वृक्ष होते. तसेच अनेक प्रकारची औषधी वृक्षही होते. काही ठिकाणी किन्नरांचा वास होता, कुठे सर्पाचा तर कुठे हंसाचा निवास होता. हरिणीच्या झुंडीच्या झुंडी या पर्वतावर निशंक वावरत होत्या. सफेद सिंह सुद्धा निर्भय होऊन गरजत होते. अभिमानी अंधक मंदार पर्वतावर आला. आपल्या अभिमानात चूर असलेला अंधक मंदार पर्वताला गरजून म्हणाला, हे मूर्ख मंदार, वडिलांच्या वरदानामुळे मी अवज्ञ आहे. संपूर्ण चराचर विश्व माझ्या स्वाधीन आहे. या त्रैलोक्यात माझ्याशी युद्ध करायचे साहस कोणाच्यातही नाही. मला असं समजलं आहे की तुझ्या शिखरावर पारिजातक समान काही पुष्पे आहेत. ती पुष्पे तू मला भेट कर, अन्यथा कोणीही तुझे रक्षण करू शकणार नाही. मी तुझे अस्तित्वच मिटवीन. तुझा कोणीही रक्षक माझ्या पुढे टिकू शकणार नाही. अंधकाची धमकी ऐकून मंदार पर्वत अदृश्य झाला. त्यामुळे वरदानाने उन्मत्त झालेला अंधक अधिकच रागावला आणि फार मोठा सिंहनाद करून तो असे म्हणाला, मी तुझी याचना केली असता तू माझा बहुमान करीत नाहीस, तेव्हा मी तुझे पीठ करून टाकतो. हे पर्वता, माझे सामर्थ्य तू पहा. एवढं बोलून त्या अंधकाने त्या जड मृन्मय पर्वताचे एक मोठे शिखर उपटले आणि ते त्याच्या दुसऱ्या शिखरावर आपटले. तेव्हा वरदानानेच गर्विष्ठ झालेला अंधक त्या पर्वताचा आपल्या अनुयायांसहित विध्वंस करू लागला. जेव्हा त्याच्यावर गुप्त नद्यांचे समूह आहेत आणि ज्याचा अशा प्रकारे विध्वंस होत आहे, अशी त्या पर्वताची अवस्था पाहून भगवान रुद्राने त्याच्यावर अनुग्रह केला, ज्याच्यावर विशिष्ट करून हजारो उन्मत्त हत्ती व प्राणी आहेत. शिवाय निरनिराळ्या प्रकारची अरण्य आहेत. आकाशातून खाली असलेल्या नद्यांचे समूह ज्यामध्ये आहेत, अशा त्या पर्वतावर शिवशंकराने कृपा केली. त्यामुळे तो पर्वत अंधकाच्या क्षोभापूर्वी जसा शोभत होता तसाच शोभू लागला. नंतर दैत्यांनी आपटून फेकलेली शिखरे देवाच्या प्रभावाने असुरांनाच मारू लागली. जे राक्षस पर्वताची शिखरे फेकून पळून जात होते त्यांनाही ती शिखरे मारू लागली. परंतु त्या गिरी शिखरावर जे स्वस्थपणे उभे होते त्यांना महागिरी मंदार पर्वताच्या शिखरांनी मारले नाही. अशा प्रकारे आपली सेना मारली जात आहे असे पाहून अंधकासूर रागावला आणि मोठ्याने गर्जना करून म्हणाला, हे पर्वता, ज्याचे हे वन आहे त्याला मी आव्हान करतो, त्याने युद्धासाठी सामोरे यावे.
तू समरांगणामध्ये कपटाने आम्हाला का मारतोस? याप्रमाणे अंधक बोलला असता महेश्वर देव अंधकाला मारण्याच्या इच्छेने वृषभावर बसून शूल हातात घेऊन आले. तो त्र्यंबक बुद्धिमान भूतगणांचा स्वामी प्रमस्थांनी व भूतगणांनी वेढलेला होता. शंकर रागावल्याने संपूर्ण जग थरथर कापू लागले. नद्यांचे पाणी प्रज्वलित होऊन त्या उलट वाहू लागल्या. ताही दिशा शंकराच्या तेजाने जळू लागल्या. तेव्हा प्रज्वलित अग्निप्रमाणे कांती असलेला शूल भगवान शंकराने सोडला. शंकराने सोडलेला तो भयंकर शूल अंधकाच्या छातीवर जाऊन पडला आणि त्याने सज्जनांच्या कंटक असलेल्या भयंकर अंधकाला जाळून टाकले. तेव्हा जगाचा शत्रू नष्ट झाला असता देवगण तपोनिधी शंकराची स्तुती करू लागले. देवानी दुंदुभी वाजवल्या व पुष्पवृष्टी केली. त्रैलोक्यात सुख प्राप्त झाले. सर्व प्रकारचे तेज वाढल्याने मंदार पर्वत पुन्हा शोभू लागला. जय श्री कृष्ण.